आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. चंद्रपूर शहरातील रमाबाई नगर भागातून धक्कादायक घटना समोर आली आहे. सिगारेट उधारीवर न दिल्याच्या रागातून अल्पवयीन मुलानं महिलेचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेनं संपूर्ण चंद्रपूर शहर हादरलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा येथील पाच दिवसांपूर्वी घडलेल्या या खुनाचा उलगडा झाला आहे. चंद्रपूर शहरातील राजुरामध्ये पंधरा जून रोजी एका महिलेचा खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. आता पाच दिवसांनी या खुनाचा उलगडा झाला असून संपूर्ण शहर हादरलंय. राजुरा शहरातील रमाबाई नगर येथे सिगारेट उधारीवर न दिल्याच्या रागातून अल्पवयीन मुलानं धारदार शस्त्रानं वार करत महिलेचा खून केल्याचं समोर आलंय. कविता रायपुरे असं मृत महिलेचं नाव आहे. कविता रायपुरे यांचे रमाबाई नगर येथे किराणा दुकान होते. घटनेच्या दिवशी एक अल्पवयीन मुलगा त्यांच्या दुकानात आला. मुलानं महिलेकडे सिगारेट उधारीवर मागितली. मुलाकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी सिगारेट देण्यास नकार दिला. उधारीवर सिगारेट न दिल्याचा राग मनात ठेवून रात्री बारा ते एकच्या सुमारास घरात कोणी नसल्याचं पाहत आरोपी अल्पवयीन मुलगा घराच्या सुरक्षा भिंतीवरून उडी मारत आत शिरला. महिलेच्या घरात शिरून धारदार शस्त्रानं वार करत कविता रायपुरे या महिलेला ठार केले. महिलेला तिथेच सोडून आरोपी मुलगा फरार झाला. घटना उघडकीस आल्यानंतर राजुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचा पंचनामा करत अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला. नंतर मोबाईल लोकेशनच्या मदतीनं आरोपी तरुणास बाहेर गावातून ताब्यात घेण्यात आलंय. घटनेच्या पाच दिवसानंतर तपासात पोलिसांना यश आलं असून अल्पवयीन आरोपीला राजुरा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपी विरोधात कलम तीनशे बत्तीस ब एकशे तीन एक या कलमांतर्गत गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.